Jammu काश्मीरच्या पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या rupali thombre patil आपल्या कुटुंबासोबत पर्यटनासाठी काश्मीरला गेल्या होत्या. आपल्या कुटुंबासोबत आज त्या सुरक्षितपणे घरी परतल्या. जेव्हा त्या घरी परतल्या तेव्हा एअरपोर्टवर शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या sushma andhare यांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून rupali thombre आणि त्यांच्या कुटुंबियांचं पुणे विमानतळावर स्वागत केलं. यावेळी sushma andhare भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. sushma andhare rupali thombre यांच्या गळ्यात पडून रडतानाचा एक व्हिडिओ त्यानंतर सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथे बुधवारी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात अनेकांचा मृत्यू झाला. ज्यावेळी हा हल्ला झाला तेव्हा rupali thombre आपल्या कुटुंबासोबत जम्मू काश्मीरमध्येच होत्या. आता त्या सुखरूप घरी पोहोचल्यात. rupali thombre आपल्या कुटुंबासोबत पुणे विमानतळावर पोहोचल्या तेव्हा sushma andhare यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना मिठी मारली. यावेळी sushma andhare भावूक झाल्या आणि rupali thombre यांच्या गळ्यात पडून रडायला लागल्या, ज्याचा व्हिडिओ इंटरनेटवर सध्या व्हायरल होतोय. जम्मू आणि काश्मीरमधल्या पहलगाम इथे बुधवारी अडीच वाजताच्या सुमारास चार दहशतवाद्यांनी पर्यटकांची ओळखपत्र तपासायला सुरुवात केली. दहशतवाद्यांनी लोकांना त्यांची नावं विचारली आणि नंतर त्यांना गोळ्या घालून ठार मारलं. ही संपूर्ण घटना जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममधल्या बैसरण व्हॅली इथे झाली. या हल्ल्यात महाराष्ट्रातल्या सहा जणांचा मृत्यू झाला. यात डोंबिवलीतल्या तिघांचा समावेश आहे, तर पुण्यातले दोन, पनवेलमधल्या एका पर्यटकाचा समावेश आहे. डोंबिवलीतले अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी, पुण्यातले संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि पनवेलमधले दिलीप देसले यांचा मृतांमध्ये समावेश आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.